ज्यांचे फक्त नाव ऐकूनच भल्या भल्या शत्रूंच्या छातीत धडकी भरत होती ते शिवछत्रपती मोहिमेवर असताना त्यांच्या सैन्यातील घोडे चोरीला गेले ते सुद्धा एक दोन नवे तर तब्बल चारशे घोडे पळवण्यात आले खुद्द शिवराय छावणीत असतानाही हा प्रकार घडला होता कोणी केली होती ही हिंमत कुठे किंवा आणि कसा घडला हा प्रकार त्यामागे नेमके कोण होते शिवरायांनी त्या चोरांना शिक्षा न करता त्यांचा बापच कसा आणि का संपवला महाराष्ट्रापासून किलोमीटर अंतरावर झालेली ही शिवरायांची मोहीम कोणती सादर आहे एक अत्यंत घनदाट जंगलाच्या साक्षीनं घडलेली एक विलिक्षण थरारक आणि अज्ञात घटना अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी छत्रपती शिवाजी महाराजांची सुप्रसिद्ध दक्षिण भारत मोहीम डिसेंबर सोळाशे शहात्तर ते एप्रिल मे सोळाशे अठ्याहत्तर अशी तब्बल दीड वर्षे सुरू होती यावेळी शिवरायांनी स्वतः घोडदळ आणि तीस हजार पायदळ सैन्य घेतले होते शिवरायांची ही मोहीम अत्यंत यशस्वी ठरली होती याच मोहिमेत थेट शिवरायांच्या चा सैन्यातील चारशे ते पाचशे घोडे चोरीला गेल्याची आणि एकदा तर खुद्द शिवराय छावणीत उपस्थित असताना हा आश्चर्यकारक प्रकार घडल्याची नोंद आहे विशेष म्हणजे हा प्रकार ज्यांनी प्रत्यक्ष पाहिला त्यांनी केलेले त्या चोराचे आणि घोडचोरीचे वर्णन देखील यात आहे चला आता हा विलक्षण प्रकार सविस्तरपणे जाणून घेऊयात आधी ही घोडचोरीची घटना पाहूयात आणि नंतर यामागे नेमके कोण होते त्याचे पुढे काय झाले हे सुद्धा पाहूयात शिवराय महाराष्ट्रातून ससैन्य तमिळनाडूमध्ये दाखल झाले आणि दक्षिण भारतातून आदिलशाही सत्तेचे उच्चाटन सुरू झाले महाराजांची दक्षिण भारतातील मोहीम कोणत्या भागात होती त्याचा हा नकाशा या नकाशात बेंगलोर वेल्लोर जिंजी पोंडेचेरी भुवनगिरी अरेलूर आणि तांजावर ही ठिकाणे दाखवली आहेत आरेलूर आणि तंजावरच्या मध्ये कावेरी नदी आहे तिच्याचे एका फाट्याला कोल्लिडम ह्या भागातील आदिलशाहीचा सरसुभेदार म्हणजे मुख्य सुभेदार होता शेरखान लोदी, वीस मे सोळाशे सत्याहत्तर रोजी जिजेंचा बलाढ्य आणि अत्यंत विस्तीर्ण असा महत्त्वाचा किल्ला शिवरायांनी काबीज केला मे महिन्याच्या अखेरीस वेल्लोर किल्ल्याला आवळला गेला आता महाराज स्वतः शेरखानाचे पाणीपत्य करण्यासाठी निघाले त्रिवादीच्या लढाईत पराभूत होऊन शेरखान ससैन्य पळत सुटला मराठ्यांच्या एका तुकडीने त्याचा पाठलाग करून शेरखानाचे दोनशे सत्तर घोडे वीस उंट आणि काही बैलांसह हो इतरही साहित्य हस्तगत करून महाराजांकडे छावणीत आणले सत्तावीस जून सोळाशे सत्याहत्तर तुकडीने शेरखानावर हल्ला करून त्याचे तीनशे घोडे आणि चार हत्ती पकडून आणले पळत सुटलेला शेरखान आता भुवनगिरी किल्ल्याच्या आश्रयाला गेला महाराजांनी या भुवनगिरीच्या किल्ल्यावर हल्ला करताच शेरखान शरण आला या प्रांतातील आदिलशाहीचा त्याच्या ताबेतील सर्व मुलूक त्याने निमूटपणे महाराजांच्या ताब्यात दिला दोन हजार पागोड्याची म्हणजे सुवर्ण नाण्यांची खंडणी महाराजांना द्यायचे त्याने मान्य केले ही रक्कम देईपर्यंत शेरखानाने स्वतःचा मुलगा महाराजांकडे ओलीस ठेवला शेरखानाकडे आता फक्त त्याची खाजगी संपत्ती त्याच्या बायका बायकोचे दागदागिन्यांसह राहिली होती तह करून महाराजांना भेटून खचलेला शेरखान थेट घोड्यावर स्वार झाला आणि केवळ वीस स्वारांसह जंगलात निघून गेला सहा जुलै एकोणीशे सत्याहत्तर रोजी हा आणि त्यानंतर शिवराय दक्षिण दिशेला तंजावर कडे निघाले तंजावरच्या उत्तरेला असलेल्या कोलिडम उर्फ कोलेरू नदीच्या उत्तर काठावर निरुमलपाडी या गावी महाराजांच्या छावणीचा मुक्काम पडला ही कोलेरू नदी म्हणजे कावेरी नदीचाच समुद्राला मिळण्यापूर्वी फुटलेला एक फाटा आहे आणि तिरुमलपाडीला तिरुमजपाडी असे पण म्हणतात तिरुमजपाडीच्या छावणीत महाराज जुलै अखेरपर्यंत छावणी करूनच होते यावेळी पॉंडीचेरीच्या फ्रेंचच्या मुख्य ठाण्याचा आणि वसाहतीचा मुख्य अधिकारी होता फ्रान्सिस मार्टिन पॉंडीचेरी या शहराचा संस्थापक मार्टिन तो हाच मार्टिनने त्याचे दोन दूत भेटवस्तू आणि नजराना घेऊन तिरुमजपाडीला शिवरायांच्याकडे पाठवले या दोन दूतांची नावे होती स्वीस जर्मेन आणि कॅटेन हा फ्रान्सिस मार्टिन त्यावेळी घडणाऱ्या सर्व समकालीन घटनांच्या नोंदीची डायरी ठेवत होता हीच मार्टिनची डायरी मेमरीज ऑफ फ्रान्सिस मार्टिन या नावाने पुस्तकारूपी छापून प्रसिद्ध झाली त्याच डायरीमध्ये तिरुमजपाडीला महाराज असतानाची हकीकत मार्टिनने नोंदवली आहे या मूळ हकीकतीचे इंग्रजीमधील भाषांतर पहाल त्याचे त्यासोबतच मराठीत वर्णन आता आपण जाणून घेऊयात हे वर्णन असे आहे शिवरायांची छावणी अरेलूरच्या जंगलात असून फक्त पाचशे सहाशे होती हे अरेलूरचे जंगल फार दूरपर्यंत पसरलेले होते आणि या जंगलाच्या आश्रयाने प्रत्येक रात्री काही संख्येत घोडे पळवून नेले जात होते या जंगलात काही लोक होते जे घोडे चोरण्यात कुशल होते जेव्हा शिवरायांनी त्या लोकांच्या नायकाकडे याबद्दल तक्रार केली त्या नायकाने ही बाब थट्टेवारी नेली आणि ते चोर त्याचे लोक नाहीत असे उत्तर दिले मध्यंतरीच्या काळात चारशे पाचशे पेक्षा जास्त घोडे आधी चोरीला गेले होते स्वीस जर्मेन आणि कॅटेनियाने हा प्रत्यक्ष घडताना पाहिलेला प्रसंग शिवरायांच्या छावणी जवळच दोनशे तीनशे पावलावर एक झाडाच्या सावलीत हे दोघे उभे होते त्यांनी एक माणूस एका एका हातात आने एका हातात कोयता आणि दोर घेऊन मराठ्यांच्या छावणीत शिरताना पाहिला या माणसाने त्याच्या अंगावर मध्यभागी फक्त एक खराब कापड जणू गवत कापणाऱ्याच्या वेशाप्रमाणे घातलेले होते हा माणूस छावणीत गेला तेव्हा भर दुपारची वेळ होती मराठ्यांचे घोडे त्यांच्या पायाला दोरी बांधून जमिनीत ठोकलेल्या जखडलेले होते आणि स्वार जमिनीवरच पहुडलेले होते त्यांच्यातील काही जण झोपी गेले होते त्या माणसाने हे सर्व बारकाईने पाहिले आणि त्याची नजर एका उत्तम घोड्यावर पडली त्या माणसाने अचानकपणे झटकन त्या घोड्याच्या पायाला बांधलेली दोरी हातातील कोयत्याने कापली त्याच्या दुसऱ्या हाताने दोरी त्या घोड्याच्या मानेभोवती त्याने गळपट्ट्याप्रमाणे बांधली त्या तशाच म्हणजे पाठीवर तो चोर झाला आणि घोड्याला वेगाने पळवत छावणी बाहेर निसटला त्याचा पाठलाग करण्याच्या हालचाली होण्यापूर्वीच तो चोर आरेलूरच्या जंगलात पोहोचला इथे मार्टिनच्या डायरी मधील त्या प्रसंगाचे वर्णन संपले कोण होते हे चोर तर हे चोर लोक अरेलूरच्या जंगलातील कल्लार जमातीचे होते ते त्यांच्या त्या जंगलातील आश्रयाच्या ठिकाणातून रात्री बेरात्री बाहेर पडून आसपासच्या खेड्यातील गोरे ढोरे चोरून नेत जर ती जिवंत पकडून आणता आली नाहीत तर त्या गुराढोरांना ते भाल्याने मारून टाकीत सतत असलेच काम करून हे लोक त्यामध्ये इतके हुशार आणि कुशल झाले होते की पैसे दिले तर ते छावणीच्या मध्यभागातून सुद्धा एखादा घोडा चोरून नेत आणि या चोरीची त्यांना लाज वाटण्याऐवजी ते स्वतःला या धंद्यातील सर्वात उत्कृष्ट समजत असत इतर लोक जसे त्यांच्या पूर्वजांचे महान पराक्रम सांगतात तसे हे लोक त्यांच्या जमातीच्या लोकांची असली धाडसे सांगत खरोखरच जेव्हा लूट हाच हेतू असतो तेव्हा ते, ते त्यातील धोक्याला आणि मृत्यूला सुद्धा एकसारखेच मानत सतराशे पंचावन्न साली जेव्हा इंग्रजांनी शत्रूंचे घोडे चोरण्यासाठी या कोल्हार जमातीच्या लोकांचे पथक तयार केले होते तेव्हा इंग्रजांच्या त्या पथकातीलच दोघांनी दोन इंग्रज अधिकारांचेच सर्व घोडे चोरल्याचे ते दोघे दोषी आढळले होते मिशनरी फादर मार्टिन या कोल्हारांचे वर्णन पृथ्वीवरील रानटी सर्वात रानटी लोकांपेक्षा जास्त क्रूर लोक असे करतो ही होती फ्रान्सिसच्या डायरीमधील त्या घोडचोरांच्या हकी खालील टिपेत दिलेली माहिती हे झाले प्रत्यक्ष एका घोडेस्वाराचे आणि त्याने छावणीतील घोडा कसा चोरून नेला याचे वर्णन आता यामध्ये नेमके कोण होते ते पाहूया शिवरायांशी तह करून आरेलूरच्या जंगलात खाण गेला तेव्हा त्याच्या पाठोपाठ भुवनागिरी पट्टमच्या भागातील आरेलूरच्या जंगलात गेले होते आरेलूरच्या नायकाने या सर्वांना आश्रय दिला होता शिवरायांनी आरेलूरच्या त्या मुख्य नायकाला त्यावेळी पत्र पाठवून या सर्वांना परत पाठवायला सांगितले आणि जर त्याने तसे केले नाही तर त्याच्यावर हल्ला करून त्याचा नाश केला जाईल असा इशारा दिला होता पण आरेलूरचा तो नायक या इशाराने झुकला नाही कारण ते जंगलच असे दाट होते की त्या नायकावर अशा प्रकारे दडपण आणणे शक्यच नव्हते हा आरेलूरचा नायक त्याच्या आश्रयाला आलेल्या शेरखानाला सामील झाला त्याने शेरखानाचे शेरखान आला तेव्हा उत्तम स्वागत केलेले होतेच शिवाय त्याने शेरखानाची अगदी नीट अशी बरदास्त ठेवली नायक करत असलेल्या सहाय्यासाठी आवश्यक ते मौल्यवान जडजवाहीर शेरखानाकडे होतेच शेरखानाने आसपासच्या लहान सहान नायकांना एकत्र करण्याचे म्हणजे त्यांना मराठ्यांच्या विरुद्ध उठवायचा प्रयत्न केला होता अरेलूरचा नायक शेरखानाला पूर्णपणे सामील झाला होता पण इतर नायकांच्या पैकी कुणीच शिवरायांचे शत्रुत्व पत्करायला तयार नव्हते आणि मराठ्यांच्या विरुद्ध लढायला तयार झाले नाही पण आरेलूरच्या नायकाने मात्र मराठ्यांच्या छोट्या छोट्या तुकड्यांवर अचानक हल्ले करून काही स्वार मारले होते आणि घोडे पळवून नेले होते शिवराय भुवनगिरीच्या विजयापासून ते तरुमल पाडीला जायच्या प्रवासात असताना मराठ्यांच्या नीर आसपासच्या भागात बसवण्यासाठी फिरत असत आणि पुन्हा छावणीकडे येत असत तसेच मुख्य छावणीतून यातीलच काही तुकड्या अन्नधान्य वैरण चारा आणि छावणीतील इतर साहित्यांसाठी सुद्धा फिरत असत अशाच्या मराठ्यांच्या लहान लहान तुकड्यांच्या मागावर राहून रात्री बेरात्री मराठ्यांचे घोडे चोरून पळून नेणे हा धाडसी उद्योग केला होता याच अरेलूरच्या जंगलातील कल्लोर जातीच्या लोकांनी महाराजांची तिरुमलपाडीमधील छावणी कमीत कमी पंधरा ते वीस हजार लोकांची होती हा सर्व पसारा तसा फार मोठा होता पण सर्वजण उघड्यावरच राहत असत केवळ दोन तंबू या छावणीमध्ये असत त्यापैकी एक असे महाराजांसाठी आणि दुसरा महाराजांच्या मुख्यमंत्र्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी महाराज कोल्हेरु नदीच्या किनारी तिरुमलपाडीच्या या छावणीत असतानाच त्याचे दोन दूत शिवरायांकडे पाठवले होते यावेळी घोडे ची हकीकत याआधी आपण पाहिलीच आहे मार्टिन जे महाराजांच्या चा सैन्यातील चारशे पाचशे घोडे चोरीला गेले म्हणतो ते एकाच वेळी चोरीला गेलेले नसून मराठ्यांच्या निरनिराळ्या फिरत्या तुकड्यांच्यावर लक्ष ठेवून वेळोवेळी कोल्हार चोरांनी चोरून नेलेले होते यासाठी अर्थातच या, या चोरांना शेरखानाकडून चांगली बिदागी मिळाली असणार कारण हा त्यांचा उपजीविकेचा धंदा होता वलीगंडपुरम पासून भुवनगिरी पट्टनम पर्यंत शेरखानाच्या अंमलाखाली सर्व मुलूक शेरखानाला पराभूत करून शिवरायांनी जिंकला त्याचे सर्व किल्ले महाराजांनी जिंकले शेरखानाला शरणागती खंडणी कबूल करावी लागली, लागली। आणि ती स्वतःचा मुलगा महाराजांकडे ओलीस ठेवावा लागला होता शेरखानाच्या विरुद्धच्या संपूर्ण मोहिमेत शिवरायांनी त्यांचे तब्बल पाच हजार घोडे आणि बारा हत्ती घेतले होते आणि त्याला पार बुडविले होते अशा प्रकारे सर्वस्व गमावलेल्या शेरखानाने आरेलूरच्या नायकाची मदत घेऊन त्या जंगलातील रक्कम देऊन त्याच्या जंगलातील घोडे चोरणाऱ्या कोल्हार जमातीच्या चोरांमार्फत परत काय मिळवले तर चारशे ते पाचशे घोडे हे पण शेवटी त्यांच्यापाशी राहिले नाहीतच या काळात आरेलूरच्या नायक त्याला आश्रय देत होता पण शेवटी मराठ्यांनी अगदी जबरदस्त असा दम दिल्यानंतर आरेलूरच्या त्या नायकाने शेरखानाला बाहेरचा रस्ता दाखवला अशा प्रकारे शेरखान अक्षरशः रस्त्यावर आला आणि त्याची किंमत पूर्ण संपली जवळपास सात आठ महिने प्रयत्न करून शेरखानाने अनेकांच्या कडून कसे बसे करून पैसे मिळवून मराठ्यांना दिले आणि त्यानंतर त्याच्या मुलाची सुटका मराठ्यांनी केली शिवरायांनी आरेलूरच्या त्या जंगलातील त्या चोरांना शिक्षा करून त्यांचा बंदोबस्त का केला नाही असा एक प्रश्न आपल्याला नक्कीच पडतो तर याचे उत्तर असे आहे की अफाट विस्ताराच्या त्या घनदाट जंगलातील किरकोळ संख्येने असलेल्या लोकांना शोधणे आणि त्यांचा नायनाट करणे यात स्वतःचे सैनिक गमावण्या बरोबरच वेळ श्रम आणि पैसा मोठ्या प्रमाणावर खर्च झाला असता त्यात आणि घोडेस्वरायत कुशल असलेला चोरांना त्यांच्या परिक्षेत्र्याच्या जंगलात पकडणे अवगत झाले असते आणि वेळखाऊ ठरले असते हे सर्व लढाईतील फायदा तोट्याची अगदी अचूक विचार करणाऱ्या शिवरायांच्या व्यावहारिक दृष्टीला बरोबर माहित होते दुसरे म्हणजे दक्षिण भारतातील त्या दूरच्या प्रदेशात अगदी मोठे विजय कमी वेळेत मिळवणारे शिवराय एकच वेळी अनेक भागात मराठ्यांचा फोझा रवाना करत होते जिंकलेल्या मुलखाची व्यवस्था लावत होते तिकडच्या अनेक सत्तांशी वाटाघाटी आणि बोलणी करून खंडणीची रक्कम ठरवत होते ह्या सर्व मध्ये शिवराय अत्यंत व्यस्त झाले होते कमीत कमी वेळात हे सर्व करून मोठा मुलूक ताब्यात घेऊन शिवरायांना महाराष्ट्रात परतायचे सुद्धा होते यामुळे शिवरायांचे मुख्य लक्ष होते शेरखान लोधीला पूर्णपणे नामशेष करणे त्रासदायक वेळ खाऊ आणि ज्यातून काहीच हाती लागणार नव्हते अशा बाबींकडे दुर्लक्ष करून शिवरायांनी त्यांचे ते मुख्य लक्ष पूर्ण केले किरकोळ चोरांना शिक्षा करण्याच्या मागे न लागता शिवरायांनी त्या चोरांचा बापच संपून टाकला तर मित्रांनो असा हा दूर तमिळनाडूतील अरेलूरच्या त्या घनदाट जंगलाच्या साक्षीने घडलेला हा अज्ञात इतिहास आणि शिवरायांच्या सैन्यातील घोडे चोरून नेणाऱ्या घोडे चोराची हकीकत तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट देखील करा आणि बेलायकॉनचे बटन देखील प्रेस करा म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचतील जय शिवराय